न्यूज नेटवर्कमध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सापरोंडे फाटा कुडूस जवळील ते उचाट रस्ता, उचाट विद्यालय आहे, अनेक विद्यार्थी जात असतात आणि हा फुटलेला रस्ता बघू शकतायत. रस्ता पूर्णपणे पावसाच्या पाण्याने धुवून गेलेला आहे आणि बिलं काढली गेलेली आहेत आणि हा भ्रष्टाचार मात्र ठेकेदारांनी आणि PWचे अधिकारी जे असतील, बांधकाम अधिकारी, त्यांनी मात्र केलेला भ्रष्टाचार MASHAL न्यूज नेटवर्क लाईव्ह आज मात्र प्रेक्षकांसमोर आम्ही दाखवत आहोत. खरी कहाणी या रस्त्याची आहे. रस्त्यात पडलेले खड्डे आणि खड्ड्यात रस्ता पूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि लाखो करोड रुपये या रस्त्यासाठी मात्र शासनाचे राबवले गेलेले आहेत. आमदार शांताराम मोरे साहेबांनी निधी आणले, अनेक प्रकारच्या संघर्षातून मात्र पाठपुरावा घेऊन निधी मात्र पोहोचवले, परंतु प्रेक्षक हो, आमदार निधी आणतात परंतु त्या निधीचा वापर या ठिकाणी PWDच्या अधिकारी यांच्या अंडरमध्ये ते ठेकेदारांपर्यंत पोहोचले जातात. ठेकेदार येतात का कामं घेतात आणि ते मात्र बिलं काढून तो पैसा खाल्ला जातो, वापरला जातो आणि अशा पद्धतीने दुरावस्था रस्त्याची मात्र होत असते. आमदारचं काम आहे निधी आणणं, परंतु आणलेल्या करोडो लाखो रुपयाचा निधीचा वापर बांधकाम अधिकारी कसे करतात, PWचा भ्रष्टाचार कसा होतो, बांधकाम खात्यात भ्रष्टाचार कशा पद्धतीनं केला जातो, PWDचे अधिकारी यांचं करायचं काय आणि लोकांच्या समस्येला मात्र उत्तर देणार कोण? MASHAL न्यूज नेटवर्क आज मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा भ्रष्टाचार रस्त्याचा कोंडला फाटा ते उचाट हा दाखवताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र पाहू शकता आपण खराब रस्ता, खड्डेमय रस्ता, ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली जात आहे. आणि नक्कीच स्वाभिमान संघटना जितेश बंटी पाटील साहेब या पालघर जिल्ह्याचे स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष पुढे होऊ पाहत आहेत, संघटना आंदोलनाच्या दिशेने इशारा दिलेला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात या आंदोलनसुद्धा प्रखर होईल, परंतु तोपर्यंत या रस्त्याची ज्या पद्धतीने पाहता आपण पाठपुरावा केला जाईल की नाही याकडे सुद्धा नजर असतील. हा खराब रस्ता वाट्याला लोकांच्या येतोय. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील सर.